नंदुरबार येथे झालेल्या आदिवासी तरुणाच्या हत्येचा पिंपळनेरात निषेध. पिंपळनेर शहर कडकडीत बंद, तर प्रशासनाला देण्यात आले निवेदन. नंदुरबार येथे झालेल्या जयबाबा वळवी या आदिवासी तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ विविध आदिवासी संघटनांमार्फत आज बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी पिंपळनेर शहर बंदची हाक पुकारण्यात आली होती. अत्यावश्यक सुविधा वगळता संपूर्ण पिंपळनेर शहरात सकाळपासून सायंकाळपर्यंत सर्वत्र शुकशुकाट होता. व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवली असल्याने बाजारपेठेत शुकशुकाट होता. नंदुरबार शहरात दिवसाढवळ्या सोळा सप्टेंबर रोजी आदिवासी तरुण जयेश वळवी उर्फ जयबाबा याच्या निर्घृण हत्येमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या क्रूर घटनेचा निषेध म्हणून बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. या शांततापूर्ण आंदोलनातून आदिवासी समाजाने या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. नंदुरबार येथे जयेश वळवी या तरुणाची धारदार चाकूने हत्या करण्यात आली. ही केवळ हत्या नसून यामागे मोठे षडयंत्र असल्याचा संशय आदिवासी समाजाने व्यक्त केला आहे. जयेश वळवी हे समाजासाठी तळमळीने काम करणारे युवक होते आणि त्यांच्या निधनाने आदिवासी समाज एका तरुण कर्तव्यदक्ष नेतृत्वाला मुकला आहे. तत्पूर्वी बाजार समितीच्या आवारात सर्व आदिवासी बांधव एकवटले. त्यानंतर समस्त आदिवासी समाजाच्या वतीने पिंपळनेर येथील अप्पर तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदन पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी स्वीकारले. या निवेदनात म्हटले आहे की या प्रकरणाचा तपास विशेष तपास पथकामार्फत करण्यात यावा. सर्व आरोपींवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून दोषींना फाशीची शिक्षा दिली जावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. दरम्यान पिंपळनेर शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळून पाठिंबा दर्शवला. पिंपळनेरमधील सर्व व्यापारी आणि व्यावसायिकांनी हा बंद यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपळनेर पोलीस प्रशासनाने शहरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनामध्ये पिंपळनेर शहर आणि तालुक्यातील विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Nandurbar येथे घडलेल्या घटनेच्या विरोधामध्ये आज पिंपळनेर पंचक्रोशीतील सर्वच आदिवासी संघटना रस्त्यावर उतरल्या. आज पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली. जे वळवी यांना न्याय मिळाला पाहिजे, जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, ही आमची सर्व संघटनांची मागणी आहे. मी माझ्या पिंपळनेर शहरातील सर्व व्यापारी संघटनांचा, व्यापाऱ्यांचे देखील आभार मानतो की त्यांनी आमच्या या बंदला, आमच्या या याच्या आंदोलनाला त्यांनी सर्वांनी सहभाग नोंदवला आणि आपली दुकानं बंद ठेवली, पिंपळनेर बंद ठेवलं. त्याबद्दल मी माझ्या पिंपळनेरच्या सर्व व्यापाऱ्यांचा आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाला आणि तहसील साहेबांना मी विनंती करतो की आरोपीला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण वरच्या स्तरावर पत्रव्यवहार करावा, ही आमची विनंती विनंती आहे. जय आदिवासी.
जय आदिवासी, जय बाबाला न्याय.
Yeah.